चला, आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला, जॉईन व्हा पटपट. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला, जॉईन व्हा पटपट. हाय ताई. हो ताई, झोप झाली हो. आज झोपले होते. बोला. मग आलते मी तुमच्या लाईव्हला थोड्या वेळ. काम करत करतच आलते आलते. डीपी काऊन बदलला मनीषा ताई? छान आहे ताई, तुम्ही कशा आहात? बाळ काय करत आहे? पण तुमचा मधात आवाज गेलता ताई मगा, कस काय हो? आताच उठलं का? बर बर. डीपी काऊन बदलला? डीपी तेच ठेवा ना. बर ताई बर. चला, पटपट जॉईन व्हा, लाईव्हला लाईक करा. चहा झाला ताई?
बोला ना मनीषा ताई, चहा झाला का 4 वाजताचा? मी घेत आहे आता. ताई, माझे दीर म्हणते नको लाईव्ह कशाला घेत आहे, काय गरज आहे तुम्हाला? असं का? बर बर ताई. नाही हो, तसं काही नाही. लाईव्हला आल्यावर आपलीच वॉच टाईम वाढते. जसं मी लाईव्ह घेते तशा पद्धतीत घ्या, चालते. दादा काय म्हणते, दादाला विचारा आणि मग घ्या. हो, काही बोलत नाहीत आणि हे घरचेच माणसं. घरचे तर राहतेतच हो ताई, राहत नाही असं नाही. घरचे कुणाचे घरचे बोलत नाहीत, सगळ्याच्याच बोलतेत. <laughs> बरोबर आहे का नाही मनीषा ताई? अहो, काही बोलत नाहीत आणि हे घरचेच माणसं. हो हो, बरोबर आहे. अहो, काहीच बोलत नाहीत ताई, पण घरचे माणसं बोलत असतात. जाऊ द्या, काही टेन्शन घेऊ नका. बोलणे तर प्रत्येकालाच राहतात, स्त्रीच्या वाटेलाच बोलणे आहेत, त्याच्यासाठी काहीच नाही हे करायचं. जाऊ द्या ताई, काही टेन्शन घेऊ नका. जेवण वगैरे, नाश्ता, चहा झाला का सांगा, जाऊ द्या. केली हो ताई लाईव्ह ऑफ केली का? बर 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 ताई, बर बर. काल मला लाईव्ह घेणंच झालं नाही हो ताई, कारण की काल मंथनचा पेपर होता म्हणून. हो ताई, तुमचे झालं का चहा? चालू आहे ताई, चहाच करायले मी आता. काल मला लाईव्ह घेणं झालं नाही आणि व्हिडिओ पण टाकणं नाही झालं. एकच संध्याकाळी टाकला मी व्हिडिओ. असे ना, हो हो. कारण की काल शिवमचा मंथनचा पेपर होता, मंथनला त्यांना बसलेला होता ना, त्याच्यासाठी काही मला म्हणजे व्हिडिओ टाकायला वेळ नाही भेटला आणि लाईव्ह पण घेतली नाही मी. मग बाळ काय करत आहे?
टरबुजाचा व्हिडिओ पाहिला तुमचा. पाहिला का ताई? बर बर, या मग टरबूज खायला. छान आहे, छान आहेत. हो हो. यावं ताई टरबूज खायला. आता म्हणजे आणखी लागले नाहीत. हो येते. हो या या या. आबाळ ऊन, आबाळ ऊन आहे हो ताई. आबाळ ऊन, आबाळ ऊन असल्यानं ना थंडी पण वाजत आहे, हवा सुटलेली आहे. आता ह्या महिन्यात हवा सुटते ना, तर हवा खूपच आहे. तिकडं हवा आहे का ताई? इकडं आहे हो. चला जॉईन व्हा. जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बोला ना मनीषा ताई, बोला. सर्वजण बोलत राहा. चला पटपट जॉईन व्हा लाईव्हला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांचा चहा झाला का 4 वाजताचा, हे पण कमेंटमध्ये सांगा. या मग चहा प्यायला. हे पहा मस्तपैकी उकळलेला आहे. 4 वाजले तर मी चहा करत आहे. पहा मनीषाताई गेलात का लाईव्ह मधून? बोला ना. चला बोला पटपट. आबाळ ऊन, आबाळ ऊन होत आहे आणि हवा पण सुटत आहे. कोण्या कोण्या भागामध्ये आबाळ ऊन, आबाळ ऊन आणि हवा येत आहे नक्की सांगा.
या चहा प्यायला. कुणा कुणाचा झाला हे पण सांगा. चला, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला ना मनीषा ताई, लाईव्ह मधून तुम्ही गेलात का? चला, जॉईन व्हा पटपट. आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. चला, जॉईन व्हा लाईव्हमध्ये. स्वागत आहे सर्वांचं आपल्या. जे कोणी नवीन आहे ताई दादांनो, त्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चला जॉईन व्हा लाईव्हमध्ये, स्वागत आहे सर्वांचं. 4 वाजले. कोण कोण चहा 4 वाजता घेतं नक्की सांगा. चला जॉईन व्हा आणि या चहा प्यायला. चहा घेत आहे मी.